डुगडुगी महाराज, आज साला तुमच्या आशीर्वादानं सगळं काही खरं ठरलं ना. मी तुमचा सदा जय जयकार करेन, जय जयकार. मानसी, मी ठरवलेल्या त्या महाराजाच्या अंधश्रद्धेला बळी पडून तुला कायमचा निस्त नाबूद करणार आहे, कायमचा निस्त नाबूद. पण हे महाराज आले कसे नाही अजून? महाराज
बम बम बोले बम बम बोले, कमाएंगे गुरु तो खाएंगे केले, नाही तर साले उपाशी मेले.
या महाराज, तुमचीच वाट बघत होतो.
पण
अरे
पण माझी बायको इथे मला दिसत नाही आहे.
अरे पण महाराज, तुम्ही अंतर्यामी आहेत ना, सगळं कळतं ना तुम्हाला.
हो हो, पण मला ह्या वेळेस मला माझी बायको इथे दिसत नाही. कुठे गेली तू प्राणनाथ? है
नाथा, मी इथे आहे नाथा.
तू तिथे आहेस?
इकडे आहे नाथा, ऐकू येत नाहीये बरोबर.
अच्छा, तू तिथे आहेस.
हो नाथा. काय झालं आता?
मी काय म्हणतो, तू तिथे काय करतायस?
काय मोठ्या मोठ्या साधू संतांचं म्हणणं आहे नाथा की बायकोनं नवऱ्याच्या दोन पाऊंड मागे राहावं नाथा.
ते बरोबर आहे प्राणनाथ हे, पण तितक्या दूर राहिल्यावर पोरं बारं होत नाही हे आजकालच्या महाराजांचं म्हणणं आहे प्राणनाथ हे.
हा
अरे पण मी तुला एकट्याला यायला सांगितलं होतं ना, हिला कशाला घेऊन आलास इथे?
त्याचे काय आहे ते दत्ता भाऊ, मागच्या वेळेस तुम्ही एवढ्या नसा मार मारल्या पण घोटभर पाणी नाही पाजल्या. आणि मला सांगा भाऊ, वेळ काळ काय सांगून येते का ती? नाही जास्त तर माझ्या बायकोचा घोटभर पाण्याचा तरी आधार होईल.
हे बघ, तुझी बडबड बंद कर. आणि हो, मी तुझ्यातली कला पाहून ज्या कामासाठी इथे आणलो ना, मला वाटत नाही ते काम तू चांगलं इमान इमारे करू शकशील म्हणून.
म्हणजे मला पण नाही वाटत की मी कोणता काम करू शकतो म्हणून. सांग बरं माले, माझ्याकडे पाहून तुला तरी वाटतं का मी कोणता काम करू शकतो म्हणून?
काय हो?
पा चावट कुठली हे पैसा लमकी, पण दुखते कुठे ना सुखते कुठे माझ्या मले माहित आहे. चल चल आपण इथून जाऊ. चल.
हे थांबा, जागच्या आला तर. अरे गेल्या आठ दिवसापासून तुझ्यावर जी मेहनत केली नाही, फुकट केली नाही. मला माहित आहे तुला ती कला चांगली जमते, पण तू जाणून बुजून.
ढोंगी महाराज झाला म्हणून काही करायला लावून का ते कावे का बाईचा काळजाचा स्पर्श बिर्श नाही जमे बाप्पा.
ए बाई, तसं प्रत्यक्षात काही करायचं नाही आपल्याला, फक्त नाटक करायचं. नाटक आपल्याला फक्त या घरातल्या शांतीला पळवायचं आहे बस.
माझ्या मा केवढा बदमाश आहे गे हा माणूस.
नवऱ्याला शांतीला पडवायला ते आहा, मग मी कुठे जाऊ?
ए बाई, तुझे
ए!
तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? अगं या घरातली शांती म्हणजे काही बाई नाही आहे.
आता मग
या घरातली शांती म्हणजे या घरातलं सुख समाधान.
अजी तो असं सांगा ना जी, माझ्या काडीत माझ्या तोंडात आला होता.
आणि हो, तू वारंवार मला दत्ताभाऊ दत्ताभाऊ म्हणायचा नाही.
हो जी दत्ता भाऊ.
मग काय भाऊले अजिबात दत्ता भाऊ म्हणायचं नाही.
अरे यार,
हा
नाही म्हणू का जी दत्ता भाऊ?
मला वारंवार दत्ताभाऊ दत्ताभाऊ
अजी नाही म्हणू का जी दत्ता भाऊ?
मी शिकवलेली फक्त भाषा बोलायची बस.
हो जी दत्ता भाऊ.
अरे दत्ताभाऊ दत्ताभाऊ म्हणायचं नाही.
नाही म्हणू जी दत्ता भाऊ.
ती बघ, ती मानसी येत आहे.
माझ्या केवढा घ्या माणूस बदमाशा, अहो त्या माणसाला माझ्या छातीवर बसायला लागला.
ए, चुप. अगं ती मानसी म्हणजे काही तुझी सवत नाही, घराची मालकी ना मालकी.
अजी असं सांगा ना तुझी.
महाराज, महाराज तुम्ही अंतर्यामी आहात महाराज.
बापरे, प्राणनाथ एवढा मोठा माणूस माझ्या पाय लागतो.
अजी आशीर्वादाचे टाका खड्ड्यात आशीर्वाद टाकून
आशीर्वाद देणं आशीर्वाद.
आशीर्वाद द्यायचा आहे का? या सत्यानाश की नाही म्हणजे सदैव कुबेराचा तुमच्यावर आशीर्वाद राहो असं म्हणायचा होता.
कुत्र्याचा डास वाढवता सत्यानाश हो. असंच म्हणायचं तुम्हाला पण.
उठ बालका उठ उठ.
सत्यवचन महाराज, सत्यवचन. हो बघा ना महाराज, तुमचा बालक स्वयं पायावर उभा राहिला. टुक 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 टुक
ए, एक मिनिट, ए, टुकटुक. काय सुरू आहे आमच्या घरात?
टुक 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 टुक.
अरे टुकटुक, काय सुरू आहे घरात? मामा, काय सुरू आहे? टुकटुक टुकटुक काय काय सुरू आहे?
अपमान, प्रत्यक्ष आमचा अपमान.
हो ना जी, चला इथून.
नाही प्राणनाथ, चल इथून आपण जाऊ, चल.
मामा, काय सुरू आहे ते? काय सुरू आहे? कोण आहे लोकं? काय सुरू आहे?
हा यांचा हात होता का?
माझा हात होता.
म्हणूनच, हा म्हणूनच आमच्या विधीचा भंग होत आहे.
बदमाशच आहे ना, एवढ्या वर्षाच्या हात ना अडका. चला घरी तुम्ही.
काय सुरू आहे? काय चाला घरी तुम्ही?
हा हा महाराज, तिला क्षमा करा, ती नादा नाही.
काय काय हात ओळखत नाही? काय सुरू आहे? कोण आहे हे?
हा अगं मानसी, ते मागे तुला सांगितलं होतं ना, अगं ते जगविख्यात अंतर्यामी, अगं डुगडुगी महाराज आहे ते.
काय
टुक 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 टुक.
बम बम बोले बम बम.
हो ते.
महाराज, मला मला माफ करा, मला क्षमा करा महाराज, मला क्षमा करा.
तू कुत्री सारखी भुकत राहोस बालिके, म्हणजे तुझ्या घरी कुत्रा पण येऊ नको.
महाराज, मला मला माफ करा, मी मी आपल्याला ओळखू शकली नाही. महाराज, महाराज, माझी माझी एक मदत करा. मी मी आता तुमच्या मठात येणार.
हो हो हो, सांगा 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 सांगा.
महाराज कसंही करून माझ्या भाजीचं सूप परत आणून द्या. म्हणजे
काय झालं?
तुला सांगण्याची काही गरज नाही बालिके, आम्हाला सगळं माहिती आहे, आम्ही अंतर्यामी आहोत. मला एक सांग, तू आपल्या इच्छेनं लग्न केलीस
हो हो
तेव्हापासूनच तुझ्या या घराला तू टोक लागली. हा.
आणखी बालिके,
तुझे मायबाप लहानपणीच गेले हो का नाही? तुझा हात दाखव. ए कारे कुचकुच आहे म्हणते, अच्छा तिकडे ना पाहूचा हात.
हा आणखी प्राणनाते, हे
हा, हे आपल्या होणाऱ्या भावी बाळाचं नाव अपूर्वा ठेवते, बरोबर?
महाराज कसंही करून यातून काही मार्ग काढा महाराज.
नाही, पण ते तितकं सोपं नाही, कारण तुमच्या घरामध्ये राहू, केतू, शनी, मंगळ सर्व हा सर्व एका वेळेस बसले आहेत.
सगळेच बसल्यात.
मग याच्यावर उपाय काय आहे?
हो हा महाराज,
उपाय आहे, उपाय आहे.
काय काय?
तुम्हाला एका बाहुलीला स्त्रीचा काळजाचा स्पर्श करावा लागेल आणि त्या दिवसात त्यासाठी तुम्हाला एकवीस दिवसाचे यत्न करावं लागेल.
आणि हो,
एक मिनिट एक मिनिट, बाहुलीला स्त्रीच्या काळजाचा स्पर्श हे तुम्हाला जितकं वाटतं तितकं सोपा नाहीये.
ते आम्हाला काही माहित नाही बालिके.
अरे पण या गोष्टीसाठी एखाद्या बाईचं,
तुम्हाला या घरात जर सुख पाहिजे असेल तर ते तुम्हाला करावंच लागेल.
अरे पण हे कसं काय शक्य आहे?
हे शक्य नाही तर काही शक्य नाही.
पण मी मी काय म्हणतो, यातून काही महाराज दुसरा मार्ग नाही आहे.
हे हे बघ बालका, तुझ्या जेवणाचा मार्ग कोणता आहे?
हा महाराज,
हा महाराज ना, हा मग मला सांग, तुझ्या जेवणासाठी हा मार्ग चालेल का?
हा
नाही ना. तसंच आमच्या व्यक्तीला सुद्धा ह्याशिवाय दुसरा कोणता
दुसरा मार्ग चालला नाही. टुक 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 टुक.
हे बघ प्राणनाते, हे घे बाहुली आणि काय करायचे ते ह्यांना समजावून सांग.
आता हे कुठं टाकू?
पण सॉरी सॉरी,
सॉरी. टुक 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 टुक.
बोले
निघा निघा निघा.
चलो.
आता हे परत काय आहे? काय
मावशीबाई,
त्या बाहुलीचं काय करू? काय करू?
कसंही करून नाही नाही
कोणत्या कोणत्या बाईच्या काळजाचा स्पर्श आणू का या बाहुलीला मी?
नाही मावशीबाई, कसंही करून आपल्याला हे काम करावं लागेल, नाहीतर आपल्या घराचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही.
पण कसं?
तू एक काम कर,
जयंत आलाय.
जय, तुम्ही आलात? बसा ना, मी तुमच्यासाठी चहा आणते. हा,
अगं नको, काही गरज नाही तुझ्या चायची.
अहो असं काय बोलताय, मी पत्नी आहे तुमची आणि तसंही पतीची सेवा करणं हा पत्नीचा कर्तव्य असतो ना.
अगं हो बरोबर आहे, तुझं म्हणणं एकदम बरोबर आहे, पण मी माझे कर्तव्य पार पाडण्यास असमर्थ ठरतो त्याचं काय?
पण पण असं काय झालंय?
अगं पुन्हा जे जे व्हायला नाही पाहिजे होतं तेच होत आहे. पुन्हा आज कंपनीमध्ये दोन लाख रुपयाचं नुकसान. काय झालं काही नाही, काही कळत नाही मला.
मामा मामा तुम्ही यांना काही दोष देऊ नका हा, कारण हे जे काही होतं ते आपल्या घरावरती असलेल्या त्या शनीच्या कोपामुळे होतोय ना. शनीची काहीतरी वक्रदृष्टी आहे म्हणतात आपल्या.
काय बोलतोस तू? कुठली सनी?
काय बोलतोस म्हणजे? आधी माझाही हे विश्वास नव्हता, पण पण तुम्हाला माहिती आहे जय, ते ते जगविख्यात डुगडुगी महाराज आहेत ना, डुगडुगी महाराज, बघा तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं मी, तर ते ते आज इथे आले होते, तर त्यांनी सांगितलं की आपल्या घरावरती कुठल्या तरी शनीची छाया आहे आणि वक्रदृष्टी वगैरे असं काहीतरी तेच बोलले.
आणि हो, त्यांनी
अरे पण हे कसं शक्य आहे?
त्यांनी हे सुद्धा सांगितलं की यावर लवकर उपाय शोधला नाही तर या घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो म्हणून.
हो, जीव जाईल म्हणून.
म्हणजे एवढा जीवघेणा प्रसंग?
हो,
अरे पण यावर मार्ग तरी काय, उपाय तरी काय?
आहे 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 मार्ग उपाय त्यांनी सांगितलं आहे. नाही म्हणजे त्यांनी अशी एक अशी बावली बावली दिली आहे, ही ही वाली बावली, आणि या बावलीला कुठल्या तरी स्त्रीच्या काळजाचा स्पर्श आणावा लागेल. बस बस इतकंच करायचं, छोटंसंच काम आहे.
अगं हो, हे छोटस काम आहे का? त्या बाईला खरोखरच मारावं लागेल. हा
हो, मारावं लागेल ना, पण आता याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही, उपाय नाही.
अगं हो, बाई आणायची तरी कुठून?
आहे ना, आहे आहे बाई आहे.
जयंत, तुला वाईट वाटत नसेल तर या कामात तुझी आई आपल्या कामात येऊ शकते.
तुझ्या जिभेला हाड आहे का? मी माझ्या आईला सोडून आलो. हा अगं हे बघ, मी मी ते घर सोडून आलो.
काय वाईट बोलत नाही, काय वाईट बोलत?
माझ्या आईशी कायमचं नातं नाही.
अच्छा, तर काय झालं, काय झालं?
मग
आणि जर का तुम्ही असं केलं नाही तर या घरामध्ये एखाद्याचा जीव जाईल ते चालेल तुम्हाला, आणि त्या एखाद्या मुलीचं मी असेल तर ते चालेल तुम्हाला?
अगं पण ती माझी आई आहे.
आणि मी मी कोण आहे? मी बायको नाही तुमची?
अगं हो, मी प्रेम करतो तुझ्यावर.
प्रेम करताय ना माझ्यावर? एक मिनिट एक मिनिट, माझ्यावर प्रेम करता ना तुम्ही?
अगं मी तुझ्यावर जेवढा प्रेम करतो तेवढा प्रेम मी माझ्या आईवरही करतो ना.
माझ्यावर किती प्रेम करताय?
अगं खूप जास्त प्रेम करतो मी, स्वतःपेक्षा जास्त प्रेम करतो.
खरं सांग जय, मी जे म्हणेल ते करशील ना?
हे बघ, मी
तू खरंच माझ्यावर प्रेम करतो ना?
मी करतो तुझ्यावर प्रेम.
नाही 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 ज्या पद्धतीने तू सांगत आहेस त्या त्या पद्धतीने मला वाटत नाही की तू माझ्यावर प्रेम करतो.
अगं पण आई, हो मी करतो मी तुझ्यावर.
तू खरंच करतो माझ्यावर प्रेम? प्रेम करतो जय?
हो
जय, माझ्या डोळ्यात डोळे टाकून बोल, तू माझ्यावर प्रेम करतोय?
हो.
नाही, तू माझ्यावर प्रेम करत नाही. तू माझ्यावर प्रेम करत नाही तर माझ्या संपत्तीवरती प्रेम करतो, माझ्या पैशांवरती प्रेम करतो, हो ना? बरोबर आहे ना? आता जेव्हा माझा नवराच म्हणतोय की आपल्या बायकोवर प्रेम नाही, आहे. मग मला जिवंत राहून तरी काय उपयोग आहे? हो ना बाबा, बघा, अरे तुमच्या तुमच्या या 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 जावई बाई तुमची भाषी जीव द्यायला चालली आहे.
ती माझी
मला जिवंत नाही राहायचंय, कारण तुझं माझ्यावर नाही आहे.
करेन मी तुझ्यासाठी, तुझ्या प्रेमासाठी आपल्या आईचा खून आणि या बाबलीला माझ्या आईच्या काळजाचा स्पर्श करू. एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या संपत्तीवर नाही, मी तुझ्यावर प्रेम करतो. करेन.